कोल्हापुरातील कळंबा मध्यवर्ती कारागृहाचे उपाधीक्षक विकास कापडे यांनी स्पीड न्यूज चॅनलला सदिच्छा भेट दिली. कापडे यांची पदोन्नतीवर ठाणे मध्यवर्ती कारागृहाकडे वरिष्ठ उपाधीक्षक पदावर बढती झाली आहे. यानिमित्त स्पीड न्यूज चॅनलच्या वतीने संपादक सुहास पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कापडे यांनी गेल्या अडीच वर्षात कोल्हापूरकरांनी भरभरून प्रेम दिल्याचे सांगितले. विकास काकडे हे मूळचे नाशिकचे. त्यांनी औरंगाबाद, नाशिक, ठाणे, पुणे, कल्याण आणि कोल्हापूर आदी ठिकाणी एकोणतीस वर्ष सेवा बजावली आहे. कोल्हापुरात बिंदू चौक सब जेल उपकारागृह या ठिकाणी दोन वर्ष कारागृह अधीक्षक म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. या कालावधीत कापडे यांनी कारागृह प्रशासनाला विश्वासात घेऊन चांगली कामगिरी करत कारागृहाचा दर्जा वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केलाय. कारागृहात अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेत. त्यांची कारागृह प्रशासनात आपुलकी निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासनाशी देखील त्यांचा चांगला संवाद आहे. विकास काकडे यांनी कोल्हापूरचा निरोप घेतेवेळी कोल्हापूरच्या डिजिटल माध्यम क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या स्पीड न्यूज कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी संपादक सुहास पाटील, वरिष्ठ पत्रकार Eknath Patil, B S N L मंडला अभियंता पुणे चारुदत्त रेडकर यांच्याशी संवाद साधला. यावेळी आपल्या कोल्हापुरातील सेवेबद्दल बोलताना त्यांनी कोल्हापूरचे भरभरून कौतुक केले. ते म्हणाले की.
जिल्हा कारागृह का मी आता सव्वा दोन वर्ष झाले मला जवळपास तिथे काम करताना भरपूर आनंद वाटला आणि जेवढं कोल्हापूरवासींनी सहकार्य केलं आहे तेवढं आम्ही काम करत गेलेलो आहे आणि आपल्याकडून कोल्हापूरमध्ये भरपूर सहकार्य झाले आहेत.
हां. अच्छा.
मीडियाकडूनही भरपूर सहकार्य झालेलं आहे, समाजसेवक आहेत किंवा एन जी ओ आहेत त्यांच्याकडून भरपूर सहकार्य आहेत.
बरोबर. अच्छा.
त्यांच्या सहकार्यानेच मी काम करू शकलो आणि जसं जसं जो माणसं भेटत जातील तसंच आपण ते काम करण्याची उत्स्फूर्त आपल्याला भेटत जाते.
अच्छा. भेटत जातं. आई आबा हां, आई आता आई अंबाबाईचा आशीर्वाद पण तुमच्या.
त्यामुळं आई आई अंबाबाईचा आशीर्वाद आहेत, वरिष्ठांचं मार्गदर्शन आहे, त्यामुळेच मी काम करू शकलो आणि खूप केले ते आहे.
हं. अच्छा. आणि गेल्या दोन वर्षात तुम्ही कार्यक्रम पण खूप घेतले. मग कैद्यांच्यात अ, परिवर्तन घडवण्याचं काम तुमच्या.
नाही, आपल्या हातून जेवढं परिवर्तन होईल तेवढं काम करत राहायचं.
अच्छा, अच्छा. आता ठाण्याला चाललाय तर तुम्ही तुमच्या एक सं कोल्हापूरला एक संदेश काय जाता जाता द्याल?
ठाण्याला जाता मी कोल्हापूरवाल्यांना सांगितलं, जसं प्रेम माझ्यावर तसं सर्वांना करा, जेवढं लोकांचं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करा, वाईटातून चांगलं होण्याचा प्रयत्न करा, होईल, तेवढंच मी सांगेल.
अच्छा. येस, धन्यवाद.
Thank you.